अनैतिक संबंधांचा संशय, मानपानाचा वाद, विवाहितेच्या छळ प्रकरणी सासरच्या सहा जणांवर गुन्हा. योग्य तो मानपान न केल्याचा राग तसेच अनैतिक प्रेमसंबंधांचा संशय घेत विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ तसेच जीवघेण्या धमक्या देण्यात आल्याप्रकरणी सासरच्या सहा जणांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अफसाना अस्लम सनदी, वय 39, राहणार जवाहरनगर, इचलकरंजी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विवाहावेळी मानपान योग्य न केल्याचा मुद्दा काढून सासरकडून सतत छळ केला जात होता. 6 नोव्हेंबर रोजी तर सासरच्या लोकांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अनैतिक प्रेमसंबंध असल्याची खोटी शंका घेऊनही मारहाण करण्यात आली असून सोडचिठ्ठी दिली नाही तर ठार मारण्याची धमकी दिल्याचे नमूद आहे. वाद आपसांत मिटवण्याचा गेला महिनाभर प्रयत्न करूनही समाधान न झाल्याने अखेरीस अफसाना यांनी तक्रार दाखल केली. त्यानुसार पती अस्लम दस्तगीर सनदी, वय 40, सासू बिस्मिल्ला दस्तगीर सनदी, वय 65, सासरे दस्तगीर धोंडीसो सनदी, वय 70, दीर इक्बाल दस्तगीर सनदी, वय 39, जाऊ करिश्मा इक्बाल सनदी, वय 35, सर्व राहणार जवाहरनगर आणि नणंद अस्मा शकील इनामदार, वय 45, राहणार खोतवाडी या सहा जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.